औरंगजेबाची समाधी उखडून टाकावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून होत आहे. त्यासाठी राज्यभरात आंदोलने केली जात आहे. विश्व हिंदू परिषदेने तर कबर उखडून टाकणार असा इशारा दिला आहे. त्यामुळे राज्यातलं वातावरण चांगलेच तापले आहे. औरंगजेबाची कबर खुलताबाद इथं आहे. या कबरीबाहेर अनेक लोक गेल्या कित्येक वर्षांपासून व्यवसाय करत आहेत. तिथल्या व्यावसायिकांना सध्या सुरू असलेल्या या वादाबद्दल काय वाटतं ते जाणून घेतलं. त्यातून या व्यावसायिकांनी अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. खुलताबाद इथं औरंगजेबाची कबर आहे. या कबरीबाहेर शेख इक्बाल हे गेल्या 30 वर्षांपासून व्यवसाय करत आहेत. त्यांचे इथे अत्तर आणि फुलांचे दुकान आहे. गेल्या 300 वर्षांपेक्षा जास्त काळ इथं ही कबर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाची कबर जपली होती हा इतिहास आहे, असं इक्बाल सांगतात. त्यामुळे औरंगजेबाची कबरही सांभाळली गेली पाहिजे, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं आहे. औरंगजेबाला क्रूर म्हटलं जातं. पण तो राजा क्रूर असलो तो जास्त काळ राज्य करू शकत नाही. तो 2-4 वर्षांत संपतो हे इतिहासाने पाहिलं आहे. पण औरंगजेबाने जवळपास 50 वर्षे राज्य केलं, असंही शेख इक्बाल सांगतात. वयाच्या 12व्या वर्षी औरंगजेबाने बंगालची जबाबदारी ही स्वीकारली होती. तो जर क्रूर असता तर इतकी वर्षं तो राज्य करू शकला नसता, असंही ते सांगतात. मात्र सध्या लोकांची डोकी भडकावण्याचं काम सुरू आहे, असा आरोप ही त्यांनी केला आहे. काही राजकारण्यांच्या डोक्यातून आलेली ही संकल्पना आहे. त्यातून वातावरण खराब केलं जात आहे. सध्या अनेक मुद्दे राज्यात आहेत. त्याकडे दुर्लक्ष कसं होईल यासाठी हा मुद्दा काढला आहे. शिवाय जे लोक कबरबाबत बोलत आहेत त्यांच्याकडे सध्या दुसरा मुद्दा राहिलेला नाही. त्यांना हिंदू मुस्लीम वाद निर्माण करायचा आहे, असा आरोप ही इथले व्यावसायिक करत आहेत. औरंगजेबाची कबर हटवण्याचा मुद्दा आज उपस्थित केला जात आहे. उद्या अन्य कुणाच्या कबरीबाबतही अशीच कुणी भूमिका घेईल ते किती योग्य आहे, असा प्रश्न ही त्यांनी उपस्थित केला आहे. औरंगजेबाचा 1707 मध्ये अहिल्यानगर येथे मृत्यू झाला. त्यानंतरचा त्याचा मृतदेह खुलताबादला आणला. मृत्यूनंतर आपली कबर ही आपले गुरू सय्यद झैनुद्दीन सिराजींच्या शेजारीच असावी, असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं, असं इतिहासकार सांगतात. त्यानुसार औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझमशहानं खुलताबादमध्ये कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेल्या झैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.